माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत आपण पंचतत्वावरती काम करत आहोत आणि त्याचाच एक भाग की मिलेट्स. मिलेट्स म्हणजे काय होते?
ज्वारी, बाजरी, कडधान्य.
कडधान्य, ज्वारी, बाजरी, नाचणी अशासारख्या ज्या आपण तृणधान्य लावतो त्याला मिलेट्स म्हणतात. जसं आपल्या अंगणवाडी वाडीमध्ये जो भोजन येते मिलेट्सचा, तर ते त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी राहतात. तर आपल्याला हा आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मिलेट्सच्या प्रकारचे तृणधान्य आपल्याला लावायचे आहे. म्हणजे बाजरी, नाचणी, ज्वारी असे पिकं आपल्याला घेऊन, जे आपले पुरातन पिके आहेत, म्हणजे आधीपासून आपले पूर्वज हे पिके घ्यायचे आणि त्या पिकाच्या भरोश्यावरच आपल्या तब्येती चांगल्या राहायच्या. आज आपण जे हायब्रिडचे खाद्य खातो त्याच्यामुळे आपल्याला फरक पडत आहे आणि त्याच्या पंचतत्वावरही फरक पडत आहे. आणि म्हणून आपल्याला आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त मिलेट्सचे पिकं घ्यायचे आहेत आणि एक पर्यावरणपूरक गाव आपल्याला तयार करायचं आहे. तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं पंचतत्वावर काम केलं असं होईल. धन्यवाद.